तर कोर्टात नेमकं काय घडलं बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांना कोर्टात सादर केलं गेलं. पोलिसांनी सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली आणि मिळाली पाच दिवसांची पोलीस कोठडी. फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केली, इतर माल रिकव्हर व्हायचा आहे. ज्या हत्यारांनी जखमा केल्या ते हत्यार अजून जप्त करायचंय. आजच्या सुनावणीत निलेश चव्हाण किंवा बाळाच्या कस्टडीचा कोणताही उल्लेख करण्यात आला नाहीये. हगवणेवर आणखी एक कलम एकशे अठरा ही लावण्यात आलाय. तर आरोपींना अठ्ठावीस मेहून अधिक दिवसांची पोलीस कोठडी द्यायला हवी होती अशी प्रतिक्रिया वैष्णवीच्या आई-वडिलांनी दिली आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणेवर विश्वास असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलंय.
अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी जरी मिळाली असेल तरी मा मा मला असं वाटत होतं की प पोलीस कोठडी जास्तीची मिळावी मिळेल, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत मिळाली. अठ्ठावीस तारखेपर्यंत कोठडी मिळाली तरी पण माझी अपे अपेक्षा अशी आहे की जास्तीची को पोलीस कोठडी मिळावी, कारण पोलिसांना अधिक तपास करण्यात थोडीशी सवलत मिळाली असती आणि त्याच्यातून आणखी काय यांचे गुन्हे जे काय काय असतील ते निष्पन्न झाले असते. म्हणून माझी तरी पण माझा या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे.